नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. शिवसेना खासदार आणि सामनाचे कार्यकारी संपादक sanjay raut यांचा एक जुना व्हिडिओ सापडला. निवेदक प्रदीप भिडेशी ते बोलतायत आणि प्रदीप भिडेंचा थेट प्रश्न आहे, तुम्ही कधी राजकारणात येणार का? त्यावेळी त्यांनी उत्तर दिले, तुम्ही सरळ का सांगत नाही, गटारात उडी मारणार का? तर ही पार्श्वभूमी आणि आता परिस्थिती बदलली आहे, त्यानुरूप माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, नुसताच दंगा सतत वाहते गटारगंगा. नुसताच दंगा सतत वाहते गटारगंगा. sanjay raut साहेबांचा जुना व्हिडिओ सापडला. ऐकणारा घायाळ झालाच, पण तोंडावर आपटला. प्रदीप भिडेला म्हणतायत, राजकारण नको रे बाबा, नाही सोडणार स्वाभिमान, नाही होणार होय बा. सध्या राऊतांचा रात्रंदिवस चालतो नुसता दंगा. तोंड उघडताच त्यातून वाहते नकोशी ती गटारगंगा. म्हणतात ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. पिसाळलेली कृती यांची समजत नाही कोण चावले. राजकारणासाठी हक्काच्या माणसांना तोडलं, हिंदुत्व सोडलं, भ्रष्ट नीतिमत्तेशी नातं जोडलं. नाव तर गेलं, चिन्ह गेलं, तेलही गेलं, तूपही गेलं. गलिच्छ राजकारणाच्या नावानं सध्या चांग भलं. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटू छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.